काय मामा, औसा विधानसभा इलेक्शनचं वातावरण झालंय का नाही झालं?
अभिमन्यू पवार साहेब.
सध्या वातावरण अभिमन्यू पवार.
आम्हाला अभिमन्यू पवार आवडतो. वारकरी संप्रदायातला हा आमदार लाभणं
असला नेता आम्हाला मिळणार बी नाही.
पवार साहेबांनी तर चांगले काम केले शाळेसाठी, गावासाठी.
जनतेच्या हिताचे काम केले त्यांनी.
या जिल्हा परिषद शाळेचं काय काम झाले? लांबजण्यातले एखादी मुलं आता इथनं शास्त्रज्ञ होऊ शकतो, एखादा हिरो होऊ शकतो.
महाविकास आघाडीचे.
पक्ष जातीवादी नाही म्हणजे महायुतीवर आरोप आहे तुमचा?
महायुतीवर बिलकुल आरोप आहे. निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण किंवा अनेक घोषणा करणार.
निवडणूक झाल्यानंतर लाभच मिळणार नाही.
तिजोरी बोजा पडतो, करायलाच नको होती ते.
उगा आमच्या खात्यावर टाकले, पुढारी आले, दोनशे रुपये तुम्हाला घ्या, बाकीचे पैसे आम्हाला द्या, असं
सगळं फुकट किती दिवस वाटणार तुम्ही? असं काय काम फुकट वाटणार आहात?
हा, यावेळेस मातावली माऊलीवर अवलंबून आहे.
आता घरकुलाचं आम्हाला घरकुल नाही साहेब. तुम्ही आता सध्या बघा आमचं घर कसलं असेल तर हा काय बसलं तर माणूस संडासला बसलं, जागा बघून बसते, असलं आमचं घर आहे. उगं मोबाईलवरच. आणि ज्याला घर आहे त्यालाच घर, ज्याला काय नाही त्याला काहीच नाही आमच्यासारख्या गरीबाला.
तुम्हाला काय वाटतं, टफ फाईट या मतदारसंघात का वन साइड मॅच?
बघू आता का होते ती, आता शेवटी फड आहे कुस्तीचं, जण बघू काय होते.
आपण सध्या आहोत लातूर जिल्ह्यातल्या औसा विधानसभा मतदारसंघात. खरं तर या गावात फिरता फिरता, औशात फिरता फिरता लामजना नावाचं एक गाव लाग लागलं आणि त्या गावात आलो तेव्हा दिसलं की गावातलं एक टिपिकल पार आहे, पाराच्या शेजारी पानाचं दुकान आहेत आणि पारावरती निवांत बसलेली लोक आहेत. आता या निवांत बसलेल्या लोकांना थोडं डिस्टर्ब करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की औसा विधानसभा मतदारसंघात नेमकी hava kunachi. काय मामा, औसा विधानसभा इलेक्शनचं वातावरण झालंय का नाही झालं?
हा, झालं ना, चांगलं झालं.
कुणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात? आता इकडून अभिमन्यू पवार आहेत, तिकडून dinkar mane आहेत.
आम्हाला अभिमन्यू पवार आवडतो. आमच्या गावची कामं भरपूर केली तिने. अनेक शाळेचे काम नंबर एकचं काम केलेले आहेत आणि अनेक मग देवळाची कामं नंबर एकची काम केलेले आहेत, गावच्या रोडची कामं नंबर एकची केलेली आहेत. कुठलंचही काम नाही असं नाही. आणि त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायातला हा आमदार लाभणं हा महान भाग्य आहे, जगाचं कुणाचंही भाग्य आहे. वारकरी संप्रदायातला असणारा आहे आणि प्रत्येकाची कामं, गोरगरिबाची सुद्धा कामं करणारा माणूस आहे. आणि आनंदानं आणि खरोखरच मतदान करून त्यांना आनंदानं मतदान करून त्यांचा विजय मिळवून द्यावं ही आमची नम्र विनंती आहे. आणि पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, बरेचसेच कामं असणारे आमच्याच गावचे नाही, प्रत्येक गावची कामं त्याने त्यांनी केलेली आहेत. आणि आज कारखाना, किल्लारी कारखानासुद्धा पडून होता, तो कारखाना चालू केला. असं म्हणणं म्हणजे किती वर्षाच्या पडून आहे, बंद आहे, परंतु कारखाना त्या बाजारानं चालू केला. असा आमदार पुन्हा मिळणार नाही आम्हाला. म्हणून आमची अपेक्षा त्यांना मतदान करायची आहे आणि जगानंसुद्धा विचार करून मतदान करावा.
मामांनी त्यांच्या मतदारसंघाबद्दल सांगितलं आणि जगालाही मतदान करायचा सल्ला दिला. दादा मला सांगा, तुम्हाला काय वाटतं या औसा विधानसभा मतदारसंघात मी सकाळपासून फिरतोय, रस्ते बघितले, सगळ्या गोष्टी बघितल्या, मला सांगा तुमच्या औशात पाच वर्षात काय काय बदललो?
लय बदल झाला, लय बदल केले साहेबांना,
कुठल्या साहेबांनी काय काय बदल केले जरा सांगा की दोन तीन बदल मला.
पवार साहेबांनी. रोडचे कामे केले, शाळेत एकदम नंबर एकचे ग्राउंड बनवले शाळेचे, शाळेत लेफ्ट हँड समजा स्क्रीन टी व्ही सहित समजा वस्तू शाळेमध्ये ड्रेससहित बुटासहित लेकरावांना त्यांनी दिले.
कुठल्या शाळेत आहे? इथं शाळेत आहे.
जिल्हा परिषद शाळा, जीप परिषदा लामजना,
अच्छा दादा तुम्ही सांगा मला, कुणाची हवा आहे या मतदारसंघात?
पवारचे अपमान साहेब चांगले कामं केलेत त्यांनी नंबर एकमध्ये, आणि
कशामुळे?
चांगलं कामं करणारा आहे, सज्जन माणूस आहे.
असला नेता आम्हाला मिळणार बी नाही.
पण आता मला सांगा, अशी सगळीकडे चर्चा चालू आहे की इथं ना जरांगे फॅक्टरीचा लय इफेक्ट पडेल म्हणून.
ते काय फरक पडत नाही आमच्याकडं,
काय फरक पडत नाही
थांबा थांबा, काय म्हणताय?
काहीच फरक पडत जगात.
त्याचा काय फरक पडणार नाही इथं.
इथं, काय फरक पडणार
का नाही पडणार फरक? आता मराठवाडा तर सेंटर झालंय मराठा आंदोलनाचं.
काय त्यांचं त्यांच्या ते आंदोलनाचा भाग आहे, ते विषय वेगळा भाग आहे, परंतु पवार साहेबांनी इथं चांगले कामं केले शाळेसाठी, गावासाठी, त्याच्यामुळे त्याचा काय इफेक्ट इथं पडणार नाही.
आपण पुढं पण एक मामा बसलेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. मामा काय वाटतं, औषध कुणाचं नाव चाललंय सध्या?
पवाराचा.
कशामुळं?
त्यानं कामं केले ना जनतेचे, जनतेच्या हिताचे कामं केले त्यांनी.
ते आणखीन एक चर्चा आहे की शेतकरी नाराज आहेत म्हणून, की सोयाबीनला भाव नाही, ऊसाचं गाळप एवढं होत नाही, त्याबद्दल काय वाटतं?
त्याबद्दल काय फरक पडणार नाही. तेवढा नाराज जरी असले शेतकरी तरी काही फरक पडणार नाही.
थांबा थांबा मामा काय म्हणले, काय म्हणले?
नाही. नाही, भाव आमदाराबद्दल ना शेत सोयाबीनला नाही म्हणता येत नाही. आमदाराचा काय संबंध येणार त्याच्यात? बाकीचे नाहीत का? हां, वरी महान आहेत, मोठमोठे आहेत भाव.
कोण आहे मोठमोठं?
अरे मोठे ना हे आहे ते काय ते नावची नाही मला. पंतप्रधान
थांबा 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 थांबा, माईकवर बोला, बिंदास बोला खुलून.
आता मोठे म्हणले तर मंत्री आहेत, आपला मिनिस्टर आहे, त्यांचे काम आहे ती. पवार साहेबाचं काय याच्यात?
साऱ्यानेच विचार करावा.
शेतकऱ्याला एकटा माणूस कसं वाढवून देतो भाव? ते मोठे त्याचे जे आहेत वरचे त्यांनी देऊ शकतात ना, ह्यांच्यापाशी काय साहेबापाशी.
ह्या ह्यांच्या आपण मतं जाणून घेतली की अगदी हमीभाव असेल किंवा त्याच्यानंतर शाळा असतील, जिल्हा परिषद शाळेबद्दल सुद्धा ते बोलले. इथं सुद्धा एक पार आहे, दुकानाच्या खाली लोक निवांत बसलेत झाडाच्या कडेला. मामा या मतदारसंघात कोणाची हवा आहे सध्या?
आणि काय दोन दिवसाकून कळलं घरी.
नाही पण तुम्हाला काय वाटतं कुणाचं नाव कानावर पडतंय, मानेंचं पडतंय का पवारांचं पडतंय?
दोन्ही बी सेम आहेत आता सध्या.
टफ फाईट होईल हो या मतदारसंघात.
हम्म.
टप्पा.
टफ होईल घासून एकदम.
<laughs>
या मामांचं असं म्हणणं आहे की या मतदारसंघात म्हणजे औसा विधानसभा मतदारसंघात यंदा घासून फाईट होईल असा त्यांचा अंदाज आहे. कारण ते म्हणतात दोन्ही दोन्ही ने नेत्यांची नावं त्यांच्या कानावर पडतात. तुम्हाला काय वाटतं, टफ फाईट या मतदारसंघात का one side match?
One side match आहे.
कुणाच्या बाजूने?
अभिमन्यू पवार साहेब.
अशी काय बॅटिंग केली त्यांनी पाच वर्षात?
काय बॅटिंग केली त्यांनी पाच वर्षामध्ये बघा, किती आमचे ह्या जिल्हा परिषद शाळेचं काय काम झालं आहे. आज आमचा मुलगा पहिलीला गेल्यानंतर तिथून त्याची कमाईची खरी शिक्षण चालू झालं. लांबजण्यातले एखादी मूल आता इथनं शास्त्रज्ञ होऊ शकतो, एखादा हिरो होऊ शकतो. एवढी कामं ह्या शाळेमध्ये केलेली आहेत त्यांनी. स्पीच बघा, ग्राउंड बघा, इथून एक क्रिकेटर तयार होऊ शकते आता माझ्या गावातनं, एक कुस्तीपटू, असे एवढे कामं माझ्या गावासाठी त्यांनी केलेत. किती रस्ते बनवले. आता हे रस्ता बघा, ह्या रस्त्याला आहे ना पंचवीस वर्ष झाला आम्ही असं बघत होतो की कधीच काम झालं नाही. आता बघा चार दोन पदरी सिमेंट रस्ता झालेला आहे. मग काम करणाऱ्याच्या पाठीमागं तर राहायला पाहिजे ना.
बरोबर,
मग
तुम्ही काम करणाऱ्यांच्या पाठीमागे राहणार आहेत. तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात कुणाची हवा आहे?
पवार साहेबाचे.
कशामुळं?
कामं केले ना आमच्या गावचे भरपूर, शेत रस्ते हे ते.
बरं, शेतरस्त्यांबद्दल अशी चर्चा होती की काही ठिकाणी झाले, काही ठिकाणी नाही झाले. तुमचा काय अनुभव आहे शेतरस्त्यांबद्दलचा?
चांगला आहे. काही होलेल्यात काही वेळ लागतो, एकच नाही ना. ज्याला मिळतं त्यांचं जरा लेट करतं, पण शेतरस्ते झाले ठीक.
आता इथं जे दुसरे उमेदवार रिंगणात आहेत dinkar mane, ते सुद्धा इथले माजी आमदार आहेत. माजी आमदार विरुद्ध आजी आमदार असा सामना होणार आहे. काय वाटतं, कशी मॅच होणार आहे?
पवार साहेबाचे.
मामा, तुम्हाला काय वाटतं, काय काय कामं झाली? मामांना बोलता येत नाही असं म्हणणं आहे. तुम्ही मला बरं एका प्रश्नाचं उत्तर द्या, या सरकारबद्दल काय वाटतं तुम्हाला? ते पक्षपेक्ष फुटले म्हणून टीका वगैरे होते, ते ते तुमच्या मतदारसंघात महत्त्वाचे प्रश्न आहेत का?
मला काय बोलता येत नाही.
या दादांचं पण असं म्हणणं आहे की त्यांना काय बोलता येत नाही. आपण यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. ते महायुती सरकार आलं, महाविकास आघाडी सरकार आलं, सरकार बदलली राज्यात, काय वाटतंय सगळ्याबद्दल?
काही नाही बघा, पवारसाहेब आमच्यासाठी काम चांगलं केलं एवढंच हम.
म्हणजे राज्यातले ते राजकारण काय पण झालं तरी,
झालं तर तालुक्याला पवारसाहेब केले बस.
या दादांचं असं म्हणणं आहे की राज्यातलं राजकारण तिथं काय पण होऊ द्यात, पण आमच्या तालुक्याला जो नेता महत्त्वाचा आहे त्या दृष्टीने विचार करणार. खरं तर हे सगळे एका पारावर बसलेले, पाराच्या शेजारी पानाची टपरी पण आहे. आपण जरा टपरीवर जाऊ, तिथे एक्सपर्ट लोक भेटतात असं कायम सांगितलं जातं, ते बघूयात काय म्हणतात. मामा, या औषधामध्ये हवा कोणाची सध्या?
महाविकास आघाडीचे.
म्हणजे दिनकर मानेंची. कशामुळं?
जुना नेता आहे तो, पहिलं काम केलेलं आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे, जातीवाद न केलेला माणूस आहे, पक्ष जातीवादी नाही.
पक्ष जातीवादी नाही म्हणजे महायुतीवर आरोप आहे तुमचा?
माहिती बरोबर बिलकुल आरोप आहे ते.
आहे.
पण असं सगळेजण म्हणतात की मागच्या काही दिवसात ते सक्रिय नव्हते, आता पुन्हा ऍक्टिव्ह झालेत.
नाही नाही त्याने त्यांनी एक मिनिट, हां तो
आणि एक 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 मिनिट हां, आणि अभिमन्यू पवार हां abhimanyu pawar पाच वर्ष इथले म्हणजे एक टर्मचे आमदार होते, त्यामुळे सगळेजण म्हणतात सामना घासून होईल एकदम.
होईल ना, होईल, घासून होईल, बिलकुल होईल. परंतु काय आहे, त्यांच्या कामाबद्दल आम्ही नाव ठेवत नाही, परंतु त्यांचे जे पक्षाची धारणा आहे, महागाई वाढणं, आता निव्वळच हे तुर्तास निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण किंवा अनेक घोषणा करणं, त्यांनी सुरुवातीला जर केले असते दहा वर्षापासून, पाच वर्षापासून, दहा वर्षापासून सरकार आहे माहितीचं, त्यापासूनच जर योजना हे दिलेल्या असत्या किंवा शेतकऱ्याचं जर कर्ज माफ केलं असतं पूर्णतः, त्यांचा सातबारा कोरा केला असता, आणखीन शेतकऱ्याला ज्या काही योजना देता येईल त्या दिल्या असत्या, त्यांचं सोयाबीन अगदी व्यवस्थित खरेदी करायला पाहिजे, सोयाबीनला पूर्णतः भाव आला पाहिजे होता, पण ते शेतकऱ्याकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे.
तुम्ही आता बोलताना एक वाक्य म्हणलात की इथं कामं चांगली झाली, पण तुम
कामं कामं चांगले आहेत मी म्हणाले, त्यांना कामं केलेली आहेत त्यांनी, त्यांनी कसून कामाबद्दल आम्ही त्यांच्या नाव ठेवत नाही, परंतु हे जे त्यांनी योजना जे राबवल्या आहेत हे एकदम इलेक्शनच्या तोंडावर राबवल्यात.
मामा तुम्हाला काय वाटतं, ते लाडकी बहीण योजना आली, महिलांना लाभ मिळाला त्या सगळ्याचा, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
महिलांना लाभ फक्त ही निवडणुकीपुरता आहे, निवडणूक झाल्यानंतर लाभच मिळणार नाही.
पण ही योजना येते, महिलांच्या डायरेक्ट बँक अकाउंटला पैसे जातात, या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्याही घरी महिला असतील, भगिनी असतील, आई असेल,
महिलाच्या अकाउंटवरच पैसे आहेत, पर ही निवडणूक झाली की आता कोर्टाने निर्णय दिले सध्या की स्टॉप करा ती लाडकी बहीण योजना स्टॉप करा.
पण योजनेबद्दल काय वाटतं? हे बाकी कायदेशीर प्रक्रिया राहू द्यात.
योजना चांगली आहे, चांगली आहे.
त्या दादांचं म्हणणं आहे योजना चांगली आहे पण ती फक्त निवडणुकीपुरती. तुम्हाला काय वाटतं लाडकी बहीण योजनेबद्दल?
लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर बोजा पडतो, करायलाच नको होती ती.
करायलाच नको होती, पण ते महिला वगैरे म्हणतायत की चांगला लाभ मिळाला आम्हाला.
हां, करायलाच नको होती. महिला वगैरे चांगलं म्हणतात, पण ते सगळं फुकट किती दिवस वाटणार तुम्ही असं? काय काम फुकट वाटणार आहो? ती पण समस्या ना.
अच्छा, या दादांचं असं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना करायलाच नको पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात कुणाची हवा आहे,
पवार साहेबाचीच आहे हवा.
कशामुळे त्यांची हवा?
कामं केलेत चांगले गावात, म्हणून हवा चांगली आहे.
आता इथं दादा होते, त्यांनी सोयाबीनचा प्रश्न मांडला, लाडक्या बहिणीचा प्रश्न मांडला, तर त्या समस्या किती मोठ्या आहेत या मतदारसंघात?
ते जास्त त्याची मर्जी आहे आता, त्याचं काय. हां.
इथे एक तरुण बसले, आपण त्यांच्याशी बोलू. मला सांगा, अशी एक टीका कायम होते की मराठवाड्याचा अनुशेष बाकी राहिलाय, मराठवाड्यात म्हणावा असा रोजगार नाही. काय वाटतं तुम्हाला, रोजगाराची कामं झाली का तुमच्या मतदारसंघात?
लातूर जिल्हा एक असा आहे की या भागामध्ये रोजगार कमी भेटतो.
लातूर जिल्ह्यामध्ये. आणि आमच्या लातूर जिल्ह्यातली पूर्ण जी तरुण पिढी आहे ती पुन्हा मुंबई अशी फिरत जाते रोजगारासाठी. तर रोजगार वाढावा असं लातूर जिल्ह्यात असे आमचं मत आहे.
पण पाच वर्षात औशामध्ये रोजगार वाढला का? एम I D C आल्या का? कंपन्या आल्या का?
असं म्हणजे कामं आमदार साहेबांना भरपूरपैकी केले, तर त्यापैकी रोजगार आता कोणाला लागला कोणाला नाही असं आहे. शंभरपैकी ऐंशी टक्के लोकांना तर रोजगार लागला.
पण रोजगाराचा प्रश्न मोठा आहे.
मोठा आहे रोजगाराचा प्रश्न.
दादांचं म्हणणं आहे की बाकी विकास कामं जरी झालेली असली तरी इथला रोजगाराचा जो प्रश्न आहे तो मोठा आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा या मतदारसंघात?
तर कसं आहे सर, तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये आम्हाला कुणाचं काय पक्षाविषयी बोलू शकत नाही, पण आमची जी गरज आहे ती गरज आम्हाला मागासवर्गीय, मी मातंग समाजाचा माणूस आहे, मांग म्हणून म्हणतात आम्हाला, मग त्या विषयानं मी बोलतो.
बोला बोला, बिंदास बोला.
आम्हाला सगळे समाज सारखे, आम्हाला काही तर रोजगार आता मिळाली, रोजगाराला काहीच नाही. रोजगाराचं काम ह्याने जेसीबीवर करतात, पण त्याची ती आम्हाला ती रोजगार मिळत नाही. उगा आमच्या खात्यावर टाकले, पुढारी आले, दोनशे रुपये तुम्हाला घ्या, बाकीचे पैसे आम्हाला द्या, असं योजना चालू आहे. आता कुण्याही सरकारची असू मी त्याला मान्य करतो. आता काय असू मग त्या विषयावर मी बोलला. मी आता ती आता सरकार बनायचं किंवा ना बनायचं, आमच्या माता माऊली सगळ्या बनवू त्याला, त्या त्याचं काय अडचण नाही.
म्हणजे माता माऊली सरकार बनवतील यावेळी.
हां, यावेळेस माता माऊली माऊलीवर अवलंबून आहे, हे माझं मत. त्यांना काही किंवा त्यांना दीड हजार रुपये ते पगार दिले ना, मला कळत नाही तेवढं, पण उगाच मी नॉर्मल शेतकरी व रानटाळ माणूस मागासवर्गीयाचा आहे, मातंग समाजाचा, पण एवढा आहे. पण की तुम्ही जी दिला ती त्यांना मान्य आहे, जी बी असेल ती तुम्ही योग्यरित्या ही कायम राहावं या माऊलीसाठी, हे माझं मत.
दादांनी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आता. त्यांचा असा राजकीय अंदाज आहे की ते म्हणतात यावेळी माता माऊली ज्या आहेत त्या सरकार बसवतील. एक तरुण मुलगा इथं, आपण त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करू, बघू तो काय म्हणतो. मित्रा, कोणाची हवा आहे या मतदारसंघात? काय वातावरण आहे सध्या?
सध्या वातावरण अभिमन्यू पवार.
कशामुळं?
कामं केलेत.
बरं, काय काय कामं केली जरा सांग बरं. आता रस्त्याची कामं सांगू नको, लाईटची कामं सांगू नको, ती सगळीकडे होतात, इथं पण होतात, चांगलीच गोष्ट आहे. पण एक तरुण म्हणून कुठली कामं व्हायला पाहिजेत?
ग्राउंड झाले इकडलं, पुन्हा शाळेचं काम झाले, पुन्हा तिकडला रस्ते ते झाले.
रोजगाराचा प्रश्न सुटला का?
नाही.
काय वाटतं रोजगाराच्या प्रश्नाबद्दल काय केलं पाहिजे?
काय नाही, कामं द्यायला पाहिजे, कामं मिळाले पाहिजे त्यांना.
बरं, मला सांग की एक चर्चा ना सगळीकडे चालू आहे औसा मतदारसंघाबद्दल की इथं जरांगे फॅक्टरला इम्पॅक्टफुल ठरेल, कारण मराठवाड्यातच मराठा आरक्षणाचा प्रश्न एकदम प्रखर झालाय. तुला काय वाटतं रे, काय होईल मराठा आरक्षणामुळं किंवा त्या प्रश्नामुळं या मतदारसंघात?
थोडे मतदान कमी पडतील अभिमन्यू पवारला.
का नाराज आहेत का लोक त्यांच्यावर?
हो, कारण ते अगोदर देवेंद्र फडणवीसचे पी ए राहिलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस आरक्षण नाही दिले त्यांना, त्याच्यामुळं.
कशामुळे नाराज आहेत? म्हणजे तुला वाटतंय की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो या मतदारसंघात इम्पॅक्ट करेल?
हो हो करेल.
या तरुणाचं मत आपण जाणून घेतलं की मराठा आरक्षणाबद्दल त्याला काय वाटतं. त्याचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याचा काही प्रमाणात फटका बसू शकतो किंवा तो इम्पॅक्टफुल ठरू शकतो. मामा, तुम्हाला काय वाटतं, आरक्षणाचा मुद्दा किती प्रखर आहे तुमच्या या मतदारसंघात?
मावशी आरक्षणाचं काय आपणाला साहेब, आपण रोजगारी माणूस, तेच कसले तसले राजकारण खेळत नाही आपण. आपला रोजगार भला, काम भलं, एवढंच आप
काम मिळतं का या मतदारसंघात?
काय काम असं ते मिशनीवर सांगितलेलं नाही का आता त्या माणसानं? दोन हजार रुपये, पाच दोनशे रुपये द्यायचं. आता घरकुलाचं आम्हाला घरकुल नाही साहेब. ते पंतप्रधान योजना उगा आहे ते किती ते ती बरं कलेक्टर साहेब आले, त्यांनी सुद्धा मुलाखत घेतली, त्यांनी आले दारोदार आले, आधार कार्ड घेतले, हे केले, मंजूर होते, हे करते. तर काय आमचं घर बघा साहेब तुम्ही कसलं आहे ते.
म्हणजे घराचा प्रश्न सुटला नाही.
हां, अजून घरात उगं बी आपण पेपरवरच आहे. काय ती साडेसातशे रुपये दिले, एवढाच आभार आहे मग पवारचे.
मला सांगा, लाडकी बहीण योजना आली, त्याच्यानंतर ती उज्ज्वला गॅस योजना आली,
गॅस बी भेटा नाही सर आम्हाला तर.
गॅस पण नाही भेटला, घर पण नाही भेटलं, आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले का घरात?
गॅस बरोबर नाही भेटाय. हां, ते आले साडेसात हजार ते आले.
मग काय वाटतंय असल्या योजनांबद्दल सरकारच्या?
आता काय आता ती जसं जसं हे असेल तसंच म्हणायचं, तोंड बघूनच म्हणायचं. हा, गोरगरिबाला काय खरोखर काय आहे त्याचा लाभ? तुम्ही आता सध्या बघा आमचं घर कसलं आहे सर. सर हा काय बसलं तर माणूस संडासला बसलं तर जागा नीट बघून बसते, असलं आमचं घर आहे ते पत्र्याची शेड. उगं ते योजना उगं मोबाईलवर टाकता हे करता, ती येते येते मोबाईल, ती सांगते की ती मोबाईलवर हे पंतप्रधान आवास योजना हे उगं मोबाईलवरच.
अरे बापरे,
आणि ज्याला घर आहे त्यालाच घर खरोखर, आणि ज्याला काय नाही त्याला काहीच नाही आमच्यासारख्या गरीबाला. म्हणजे वशिलीबाजीच म्हणायचं की थोडक्यात.
बरोबर. या दादांचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान आवास योजना असेल त्यात त्यांना घर मिळालं नाही.
नाव आले सर, सगळे येते, सगळे येते. यादीत ग्रामपंचायतला नाव आहे, डी आर डीमध्ये नाव आहे. हा गेलं का जागा नावाची नाही, जागा हे करा, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे, कुठले त्याचे पैसे?
खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांनी मांडलेला. मामा, तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात कुणाची हवा आहे सध्या?
सध्या अभिमन्यू पवारचीच आहे.
कशामुळे?
हे काही कामं करलेले आहेत त्यांनी.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का इथल्या?
शेतकऱ्याचे तर सुटलेच नाहीत. काही लोक शेतकरी नाराज आहेत. आपण काय शेतमजूर आहो, आपणला चांगलेच आहेत.
पण ते शेत रस्त्याबद्दल एक चर्चा होत असते ते की शेत रस्ते झाले म्हणून.
पण ते झाले ना, काय गरिबाच्या हाताला कामं कुठले लागले नाहीत.
ते शेतकऱ्यासाठी झाली की साहेब, आमच्यासाठी रोजगारासाठी काय?
जी
शेतरस्ते झाली शेतकऱ्यासाठी झाली, हा आम्हाला मजुराला काय?
जी सी जे सी बीवरच कामं झाले.
थोडक्यात आपण जर इथला कल बघितला ना तर लोक म्हणतात रस्ते झाले, विकास झाला, भरपूर प्रश्न सुटले, शेतकऱ्यांसाठी सुद्धा कामं झाली, पण इतका बे इथला जो बेरोजगारीचा मुद्दा आहे तो आपल्याला वारंवार अधोरेखित होताना दिसतोय. त्या बाजूला सुद्धा एक पानाची टपरी, आपण तिथेही जाऊयात. खरं तर मराठवाड्यातला हा मतदारसंघ, इथं बेरोजगारीचा प्रश्न आहे, इथं शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, इथं आरक्षणाचा प्रश्न सुद्धा प्रखर आहे. लाडकी बहीण योजना असेल याबद्दल आपल्याला मतं मिळाली, त्यानंतर घरकुल आवास योजनेबद्दल मतं मिळाली. या पानटपरीवरची जी माणसं आहेत त्यांच्याशी बोलून बघू की काय वाटतं. ओ मामा, मला सांगा की इकडं आपण मराठवाड्यात आहे आत्ता, सांगा की सांगा की एक मिनिट तुम्ही सांगा, आपण आत्ता मराठवाड्यात आहे, इकडं आरक्षणाचा मुद्दा किती गंभीर आहे हो मराठा आरक्षणाचा? बोला की बोला.
दादा काय बोलायला तयार नाहीत, आपण प्रयत्न करू हेच दादा बोलतात का बघू. आरक्षणाचा मुद्दा किती प्रकारे बोला?
आरक्षणाविषयी काय नाही आपलं, म्हणजे आपल्याला बोलता येत नाही.
नाही, पण मला सांगा, आता ती चर्चा सुरू झाली की जरांगे पाटलांनी पण आवाहन वगैरे केलंय, ते रणनीती आखतायत. तुमच्या औसा मत मतदारसंघात जरांगे पाटील फॅक्टरचा किती इम्पॅक्ट आहे?
मला समजत नाही राजकारण आहे, मला कळत नाही तिकडे शोध तेच बोललं होतं मला.
दादांचं म्हणणं आहे त्यांना राजकारण समजत नाही किंवा ते राजकारणाबद्दल बोलायला इच्छुक नाही आहेत. आपण जिथं होतो पहिल्या पारावर आपण सुरुवात केलेली, तिथं आणखीन काही लोक जमा झालेत, आपण त्यांच्याशी बोलून बघूयात. खरं तर कुठल्याही गावातला पार असतो तसाच हा पार आहे. निम्म्या जणांची कामं संपलीत, निम्म्या जण असेच आरामाला बसलेत. त्यांच्याशी बोलून बघू त्यांना काय वाटतं. मामा मला सांगा. नाही नाही बोला की तुम्ही बोला की. बरं थांबा, तुम्ही सांगा मला इथं आरक्षणाच्या मुद्द्याचा किती इफेक्ट आहे? अच्छा, यांना थोडे ऐकायची समस्या आहे, आपण परत आता त्याच मामांना बोलू. मामा आपण मगाशी बोललो, पण मला सांगा इथं आरक्षणाचा मुद्दा किती मोठा आहे?
मोठ्या आरक्षणाचा मुद्दा बक्कळ आहे आणि त्याच्यामध्ये एक माझी बोलायची इच्छा आहे की देशामध्ये आतापर्यंत राम अवतारापासून जी शब्द नाही ती देशात वापरल्या गेलेला आहे. राम अवतारामध्ये रामानं राज्य केला, सगळं काही केलं, पण निजधामाला जाताना रडत निघाले. आणि का बरं रडायले? रडण्याचा एक हेतू आहे की जन्माला येऊन मी सगळं केलो पण बहिणीची आणि गाईची सेवा मला घडलेली नाही, म्हणून कृष्ण अवतार घेतला आणि पुन्हा जन्मल्या जन्मल्या हा गाई चारायला सुरुवात केला आणि द्रौपदीला मानलेल्या बहिणीला हा छप्पन देशाच्या साड्या त्या पट्ट्यानं पुरविला. महाराज, हा धर्म पुढे चालावा, जगामध्ये आमच्या भारत देशामध्ये हा बहीण हा धर्म चालावा म्हणून कृष्णानं मानलेल्या बहिणीला छप्पन देशाच्या साड्या हा पुरवलं. त्याच्या माघारी आता शब्द आम्हाला ऐकण्यात आलेले आहे. खरोखरच असणारी माझी लाडकी बहीण म्हणून हा जगातल्या बहिणी मानणाऱ्या हा पहिला शब्द हा महापुरुषाचा माझ्यात ऐकण्यात आलेला आहे. हा प्रश्न निवडणुकीचा नाही, पण हा शब्द खरी भारतीय संस्कृती, खरा भारताचा असणारा प्रेम हा मला अगदी आनंद वाटला ह्या शब्दाचा. ह्या शब्दामध्ये भयानक आनंद येत आहे.
म्हणजे तुम्ही कृष्णाचं जे सगळं होतं अवतार जेव्हा कृष्णाने घेतला तेव्हा कृष्णाने जे काय केलं ते आणि लाडकी बहीण योजना याचं नातं लावताय तुम्ही.
हा लाडकी बहीण हे योजना नातं लावलं ना, कृष्णानं हा धर्म पुढे चालावा, मग ह्यालाच म्हणलेलं आहे, अरे जे ते धर्म ते ते शुद्ध ज्ञान, शुद्ध ज्ञान ते ते विज्ञान, विज्ञान ते ते समाधान, समाधान ते ते शांती नांदू लागे. अरे समाधान आहे, हे चांगलं मानण्यामध्ये हा समाधान आहे. पैशाचं काय आम्हाला देण्या घेण्याचा प्रश्न येत नाही. हा पण शब्द आतापर्यंत कृष्णाच्या माघारी हा वापरलेला शब्द हे महापुरुष आहेत. मी ह्यांना महापुरुष म्हणतो.
मी खासदार मंत्री म्हणत नाही, महापुरुष म्हणतो मी आहे.
थोडक्यात आपण
आम्हाला रामासारखी कृष्णासारखा आम्हाला शब्द ऐकाय मिळाला ह्याच्यात आनंद आहे, म्हणून मी आनंदाने हे शब्द जे बोललेला आहे.
थोडक्यात मामांना आपण प्रश्न विचारला होता आरक्षणावर, पण आरक्षणावरून त्यांनी लाडक्या बहिणीचं लाडकी बहीण योजनेचं कौतुक केलं. आता मला फक्त एकच सांगा, तुमच्या मतदारसंघात आरक्षणाचा मुद्दा किती प्रभावी?
ते आपणाला का माहीत नाही याला, आपणाला का माहीत नाही ते.
बरं तुम्ही सांगा.
काय नाही, आरक्षण जे म्हणतात ते आरक्षणच्या आता ते त्यांच्या आधारित त्यांनी आता करणार झाले, बरोबर. मग आता आमचं कसं आहे, आम्ही वन वे, आम्ही अभिमान साहेबाची माणसं आहोत.
पण आता टीका कशी होतीये की ते अडचणीत येतील का, जरांगे पाटील त्यांच्या विरोधात भूमिका घेतील का, अशा लय चर्चा तिकडं बातम्यांमध्ये होतात, मीडियात होतात.
चर्चा तर
पण मतदारसंघातल्या लोकांना काय वाटतं की खरंच तो इम्पॅक्ट पडेल का आरक्षणाच्या प्रश्नाचा किंवा जरांगे पाटलांच्या भूमिकेचा?
बघू आता का होते ते. आता शेवटी फड आहे कुस्तीचं, त्याच्यानं बघू काय होते.
कुस्ती रंगणार का एका साईडने चितपट होणार?
रंगणार न, काय काय काही फरक पड पडणार नाही.
थोडक्यात आपण बघितलं की यांचं असं मत होतं की कुस्ती जी आहे औसा विधानसभा मतदारसंघातली ती रंगणार आहे म्हणून. खरं तर इथल्या लोकांशी आपण बोलायचा प्रयत्न केला, त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. इथे खरं तर शेतरस्त्यांचे प्रश्न सुटलेत असं काही लोकांचं म्हणणं आहे, इथं रस्ते झाले, इथं कारखान्याचं काम सुरू झालं असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचा मुद्दा असेल, हमी भावाचा मुद्दा असेल, हे सुद्धा मुद्दे चर्चेत आले. आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला. लाडकी बहीण योजना आहे त्याबद्दल कोणी म्हणलं ती बंद करायला पाहिजे, कोणी म्हणलं ती आणलीच पाहिजे नव्हती, तर कोणी लाडकी बहीण आणणाऱ्यांना अगदी राम आणि कृष्णाची उपमा दिली. थोडक्यात हे असं सगळं इथलं राजकारण आहे. या राजकारणाला खऱ्या अर्थाने रंग आता येत्या काही दिवसात चढेल, निवडणुका होतील, मतदान होईल आणि रिझल्ट आपल्यावर आपल्या आल्यावर आपल्याला हे हे सुद्धा उत्तर मिळेल की या मतदारसंघात नेमकी hava kunachi आहे. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.